नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. कांद्याची निर्यात बंदी उठली आणि या ठिकाणी बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र धाडलं. काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, काय पत्रात नमूद केलं, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असतेच करू शकता. दिंडोरीत भारती पवारांना कांदा रडणार, भुजबळांनी थेट मोदींना पत्र धाडलं. येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांना कांदा रडणार असल्याचं सध्या तरी चित्र दिसत आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे देखील कांदा प्रश्नावर भारती पवारांना घेरण्यास सुरुवात केली आहे. याच अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी दिंडोरीत आले असता मंत्री छगन भुजबळांनी मोदींना कांदा प्रश्नासंदर्भात एक पत्र लिहिलं आहे. त्यात पत्रात कांदा निर्यात संदर्भात मोठी मागणी केली आहे. भुजबळांनी मोदींना लिहिलेल्या पत्रात असं म्हटलं की केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीबाबत धोरणामुळे राज्यातील विशेष नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. याच पार्श्वभूमीवर खालीलप्रमाणे प्रमुख मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या आहेत. कांद्याच्या भावात परिणाम नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जीवन मरणाशी निगडीत आहे. जागतिक बाजारपेठेमध्ये कांदा निर्यात वाढवण्यासाठी शासनाने प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे. कांदा निर्यात बंदीच्या धोरणाबाबत हस्तक्षेप करून केंद्र शासन शेतकऱ्यांवर अन्याय करते अशी शेतकऱ्यांची भावना आहे. कांद्याला जर हमीभाव देत येत नसेल तर तेजीमध्ये केंद्र सरकारने हस्तक्षेप करू नये अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. साठवणुकीतील सुमारे 25% सड व घट आणि वाहतूक खर्च या बाबीचा विचार करता 15 रुपये किलोच्या दराने शेतकऱ्यांना फक्त कांदा उत्पादक खर्च वसूल करता येतो. अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकार या शेतकऱ्यांचे अन्यायकारक निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या मुळावर उठल्याची शेतकऱ्यांची भावना आहे की धान उत्पादक शेतकऱ्यांच्या धर्तीवर कांद्याला सुद्धा किमान आधारभूत मूल्य आणि प्रोत्साहन रक्कम द्यावी असं म्हणणं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून.